दिल्लीतील स्फोटाच्या घटनेने केवळ राजधानीत नाही तर संपूर्ण देश हादरून गेला. पण खरी चिंता तेव्हा वाढली जेव्हा सुरक्षा यंत्रणांना या कटात सामील असणाऱ्या लोकांची ओळख जाहीर केली. ते कोण होते? तर ते कोणतेही पारंपरिक गुन्हेगार नव्हते, तर उच्च विद्यापीठातून शिक्षण घेतलेले, वैद्यकीय क्षेत्रामध्ये कार्यरत असलेले ते सगळे डॉक्टर्स होते. लोक वाचवण्याची शपथ घेतलेले लोक अचानक विध्वंसकारी कटाचे भाग कसे बनले गेले? एका प्रतिष्ठित विद्यापीठाचा संस्थापक ते थेट तिहार तुरुंगातून आपलं सूत्र कसं हलवत होता? हा पॅटर्न नवीन नाही, ही आहे दहशतवादाची नवी, सुशिक्षित आणि शांत चाल, ज्याला जगानं नाव दिलंय व्हाईट कॉलर टेरर मॉडेल. विचार करा, सौदी अरेबियातील टॉप बिझनेस स्कूलमधून सिव्हिल इंजिनियर झालेला ओसामा बिन लादेन, अमेरिकेतील युनिव्हर्सिटीतून मेकॅनिकल इंजिनियर झालेला, वर्ल्ड ट्रेड सेंटरवर ज्यांना हल्ला चढवला तो मास्टरमाइंड असणारा Khalid Shaikh Mohammed, London school of इकॉनॉमिक्समधून graduate झालेला उमर शेख, मुंबई I I टीतून केमिकल इंजिनियर झालेला आणि सी ए असलेला याकूब मेमन. ही नुसती नावं नाहीत, तर ही आहे डॉक्टर, इंजिनियर, प्रोफेसर आणि पी एच डी असणाऱ्या यांसारख्या उच्च शिक्षित व्यक्तींच्या दहशतवादातील कारवायांमधील सहभागाची भयान आणि मोठी यादी. मग प्रश्न उठतो, एवढ्या चांगल्या पगाराच्या, सुस्थिर आणि प्रतिष्ठित नोकऱ्या, उज्ज्वल भविष्य सर्व काही असताना ही माणसं आतील अतिरेकी मार्गावर का वळली? हे व्हाईट कॉलर मॉडेल नेमकं कसं काम करतं? दहशतवादी गट या उच्चविभूषित लोकांचा वापर त्यांच्या सामाजिक विश्वासार्हतेसह आर्थिक स्थिरतेसाठी आणि टेरर फंडिंगसाठी अत्याधुनिक असणाऱ्या हल्ल्यासाठी नियोजन करण्यासाठी आवश्यक पद्धतीने कसा वापर करतं? उच्चविभूषित असणाऱ्या लोकांचं कौशल्य दहशतवादासाठी कसं वापरलं जातं? आपल्या आजूबाजूला वावरणाऱ्या याच सुशिक्षित व्यक्ती दहशतवादाचे अदृश्य हात भरून कशाप्रकारे हा देश पोखरत चाललाय? व्हाईट कॉलर टेररिझम नेमकं हे काय आहे, त्याचा धोका आणि त्या देशामध्ये त्यांचं नेटवर्क कसं काम करतंय, या सगळ्या गोष्टीबद्दल आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. महाराष्ट्राच्या घडामोडी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. नुकत्याच दहा नोव्हेंबरला दिल्लीमध्ये झालेल्या स्फोटाच्या घटनेने पुन्हा एकदा देश हादरून टाकला. पण याहीपेक्षा अधिक धक्का तेव्हा बसला जेव्हा या दहशतवादी गटात सामील असणाऱ्यांची ओळख बाहेर आली. हे प्रशिक्षित दहशतवादी नव्हते, तर ते होते उच्च विभूषित असणाऱ्या आणि समाजात प्रतिष्ठित असलेले लोक होते. या सहा डॉक्टरांना या कटामध्ये सामील असल्याचे आरोप झाले. या कटात त्यांना अटक झाली आणि ज्या अल्फलाह विद्यापीठातून हे डॉक्टर शिक्षण घेऊन आले होते त्या विद्यापीठातील संस्थापक असणारा जवाद अहमद सिद्दीकी हे देखील तीन वर्षापासून तुरुंगात आहे. हे केवळ एक एज्युकेटेड डॉक्टर दहशतवादी निघाल्यामुळे नाही, तर असे अनेक प्रकारचे उदाहरण जगभरात आहे. जगभरात पुन्हा एकदा व्हाईट कॉलर टेरर मॉडेल अत्यंत धोकादायक असल्याची देखील चर्चा त्यानिमित्तानं सुरू झाल्या. या घटनेनं अनेक गंभीर प्रश्न उभे केले आहेत. उच्च शिक्षण आणि चांगली आर्थिक सामाजिक पार्श्वभूमी असतानाही माणसं विध्वंसाच्या मार्गावर का जातात आणि समाजाच्या मुख्य प्रवाहात वावरत असताना अत्यंत साधे सभ्य असणारे हे लोक दहशतवादाचे छुपे सूत्रधार कसे बनतात, हे समजून घ्यायचं असेल तर एक गोष्ट लक्षात घ्या की हे मॉडेल आजचं नाही. मी तुम्हाला अशी एक मोठी यादी देतो की ज्यात engineer, doctor, P H D scholar, professor, पत्रकार अशा प्रतिष्ठित हुद्द्यावर काम करणारी अत्यंत हुशार, वेल एज्युकेटेड माणसं दहशतवादी म्हणून जगाच्या समोर आली आहेत. यातील पहिलं आणि सर्वात मोठं उदाहरण म्हणजे ओसामा बिन लादेन. सौदी अरेबियातील अजिक युनिव्हर्सिटीतून, जी आशियातील टॉप बिझनेस स्कूलपैकी एक मानली जाते, तिथून त्याने सिव्हिल इंजिनिअरिंगची पदवी घेतली. त्याने बिझनेस ॲडमिनिस्ट्रेशन आणि इकॉनॉमिक्सचाही अभ्यास केला. पण या सिव्हिल इंजिनियर जगातील मोस्ट वॉन्टेड अतिरेकी बनला, ज्याने सप्टेंबर दोन हजार एकमध्ये अमेरिकेतील वर्ल्ड ट्रेड सेंटरवर हल्ला घडवला. वर्ल्ड ट्रेड सेंटरवरील हल्ल्याचा मास्टरमाइंड होता तो खालिद शेख मोहम्मद. ओसामा बिन लादेनचा अल कायदा या ऑपरेशनचा तो प्लॅनर होता. तो अमेरिकेच्या नॉर्थ कॅरोलिना या युनिव्हर्सिटीमधून मेकॅनिकल इंजिनियर झालेला होता. यानंतर मोहम्मद अत्ता या नावाचा दहशतवादी जर्मनीतील हॅम्बर्ग युनिव्हर्सिटीतून आर्किटेक्ट झाला होता. पण याच आर्किटेक्टनं अमेरिकन एअरलाईनच्या फ्लाईट क्रमांक अकराच्या हायजॅक पायलट म्हणून वर्ल्ड ट्रेड सेंटरच्या टॉवरमध्ये त्यांनी विमान घुसवलं. याआधी एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये वर्ल्ड ट्रेड सेंटरवर बॉम्बस्फोट झाला होता. त्यामध्ये अहमद ओसूफ नावाचा इलेक्ट्रिकल इंजिनियर सामील होता. आता भारतात देखील काही प्रमुख दहशतवादाचे हल्ले झाले, त्यांचे देखील शिक्षण पाहिलं तर हा पॅटर्न कशाप्रकारे या भारतामध्ये देखील वापरला गेला आहे ते आपल्याला प्रश्न होईल. भारतामध्ये बघायचं झालं तर अफजल गुरु अफजल गुरु हा देखील एम बी बी एसला शिकणारा मेडिकल स्टुडंट होता. त्याला डॉक्टर व्हायचं होतं, पण दहशतवादी संघटनेच्या संपर्कात तो आला आणि तो तेरा डिसेंबर दोन हजार एक रोजी थेट त्यानं भारताच्या संसदेवर हल्ला चढवला. याकूब मेमन हा एकोणीसशे त्र्याण्णवच्या मुंबई साखळी बॉम्बस्फोटामध्ये कटात त्याला फाशी देण्यात आली. तो एक सी ए होता. इग्नूमध्ये पॉलिटिकल सायन्समध्ये पोस्ट ग्रॅज्युएशन देखील त्याने केलेलं होतं. इतक्या शिक्षणानंतर तो चुकीच्या मार्गाला लागला. रियाज भटकळ, ज्याने इंडियन मुजाहिदीन या दहशतवादी संघटनेची स्थापना केली, तो एक इंजिनियर होता, ज्यानं दोन हजार सातमध्ये हैदराबाद बॉम्बस्फोट, दोन हजार आठमध्ये दिल्ली बॉम्बस्फोट आणि दोन हजार सहामध्ये मुंबई सिरियल बॉम्बस्फोट घडवून आणले होते. यानंतरचा आहे हाफिज सईद, जो लष्कर ए तैयबाचा संस्थापक आहे, ज्यानं लाहोर युनिव्हर्सिटीतून डबल मास्टर केलेला असून तो तिथे प्रोफेसर देखील होता. याच प्रोफेसरनं दोन हजार आठमध्ये मुंबई हल्ला आणि संसद हल्ला केला होता. यानंतरचा आहे मसूद अझर. हा सुद्धा सुरुवातीला जर्नलिस्ट आणि एका वृत्तपत्राचा संपादक होता. हा मसूद अझरनं जश्न-ए मोहम्मद या दहशतवादी संघटनेचा तो संस्थापक झाला आणि ज्या सदस्यांना दिल्लीतील स्फोट देखील घडून आणला होता. आता उच्च शिक्षित आलेली आणि चांगलं उत्पन्न असलेली ही माणसं नेमकं दहशतवादाकडे का वळतात आणि दहशतवादी संघटना त्यांचा आपल्यासाठी उपयोग कसा करून घेतात, हे देखील पाहणं गरजेचं आहे. आणि हे जर आपण पाहत गेलो तर या सगळ्या प्रश्नांचं उत्तर एकच आहे, ते म्हणजे व्हाईट कॉलर टेरर मॉडेल. याच प्रश्नाचं हेच उत्तर असू शकतं, कारण की या मॉडेलमध्ये उच्च शिक्षित, व्यावसायिक, सामाजिकदृष्ट्या प्रतिष्ठित व्यक्ती, मग ते डॉक्टर असोत, इंजिनियर, वकील, शिक्षक किंवा धार्मिक असणारे गुरु, यांना यामध्ये निवडलं जातं.
त्यांना पद्धतशीरपणे त्यांचा ब्रेनवॉश केला जातो. आता या व्यक्तीची निवड करण्यामागे देखील मुख्य तीन कारणं आहेत. त्यातलं पहिलं कारण म्हणजे त्यांची सामाजिक विश्वासार्हता. उच्च शिक्षित असल्यामुळे समाजात त्यांच्यावर त्यां समाजात त्यांच्यावर विश्वास असतो, तर प्रतिष्ठित पदावर असल्यानं त्यांच्यावर संशय घेतला जात नाही, ज्यामुळे त्यांना दहशतवादी कारवाया करायला गुप्तपणे मदत करणं सोपं होतं. यातील दुसरं आहे ते म्हणजे ही लोक आर्थिक स्थिर असतात. चांगल्या प्रकारच्या नोकऱ्यांमध्ये त्यांच्याकडे आर्थिक स्थिरता असते. त्या पैशाचा वापर हे टेरर फंडिंगसाठी करतात आणि त्यांना त्यांचे व्यवहार देखील त्यांच्या खात्यातील हे संशयास्पद वाटत नाही, यासाठी त्यांना मदत होते. आता यानंतरचं तिसरं आहे ते म्हणजे त्यांचं तांत्रिक कौशल्य. उच्च शिक्षणामध्ये विशेषतः इंजिनियर आणि I T specialist असणाऱ्या लोकांकडे त्यांचं आधुनिक तंत्रज्ञान, त्या आधुनिक तांत्रिक कौशल्य, या कौशल्याचा वापर ते गुप्तपणे डेटा सुरक्षा, ऑनलाईन प्रोपोगंडा आणि दहशतवादी हल्ल्याच्या अचूक नियोजनासाठी ते करतात. याच मॉडेलमुळे अनेक बळी देखील ठरलेले उदाहरण आहेत. अमेरिकेतील जॉर्ज वॉशिंग्टन या युनिव्हर्सिटीतून सिव्हिल इंजिनियर असलेला अनवर अलंक वायदी हा अल कायदाचा मुख्य प्रचारक होता, ज्याने अनेक हल्ल्याचं याचं प्लॅनिंग केलं. अलीगड मुस्लिम युनिव्हर्सिटीतून पी एच डी आणि स्कॉलर असलेला मनन बशीर एक उच्च शिक्षित कुटुंबात असताना देखील तो दहशतवादी संघटनेमध्ये सामील झाला आणि दोन हजार अठरामध्ये तो मारला देखील गेला. अलीकडे भारतीय घटनाने या धोक्याची तीव्रता आपल्याला दिसते, कारण की I I T मुंबईतून केमिकल इंजिनियर असलेला अहमद मुर्तुजा याने दोन हजार तेवीसमध्ये गोरखनाथ मंदिरावर हल्ला केला आणि त्याला त्यामध्ये फाशीची शिक्षा सुनावण्यात आली. ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्ये अल कायदा संपर्कात असलेला जुबेर, जो पुण्याच्या I T कंपनीमध्ये सॉफ्टवेअर इंजिनियर होता, तिथे चांगली नोकरी करत होता, पण त्याला ए टी एसनं ताब्यात घेतलं. हे या सगळ्या उदाहरणाने एक गोष्ट आपल्याला स्पष्ट होते की दहशतवाद आता केवळ गरीब किंवा कमी शिकलेल्या तरुणांना लक्ष्य करत नाही, तर तो समाजातील सर्वात हुशार आणि सक्षम वर्गाला आपल्या जाळ्यामध्ये ओढत आहे. उच्च शिक्षण घेतलेल्या या व्हाईट कॉलर दहशतवादामुळे देशाची सुरक्षा यंत्रणा अधिक गुंतागुंतीची आणि अदृश्य आव्हानांना आता त्यांना तोंड द्यावं लागते. व्हाईट कॉलर टेरर ही एक अदृश्य लढाई आहे, जिथे आपल्याला समाजातील हुशार मेंदूचं आपल्या देशाविरुद्ध शस्त्र बनले जातात. या धोक्याची पायामुळे शोधून त्याविरुद्ध एकजूट उभी करणे ही आजची सर्वात मोठी गरज आहे, कारण जेव्हा विश्वासघात करणारा चेहरा उच्च शिक्षित, सुशिक्षित आणि प्रतिष्ठित असतो, तेव्हा धोका आणखी मोठा गंभीर बनू शकतो. त्यामुळे याचे चेहरे उघड झाले पाहिजेत असं देखील मत व्यक्त केलं जाते. तर तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओंसाठी आपल्या महाराष्ट्राच्या घडामोडी चॅनल नक्की सबस्क्राईब करा.